ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू असतानाच Girgaon रोडवरती एक स्टॉल उभा करण्यात आलेला आहे आणि या स्टॉलवरती उद्धव आणि Raj Thackeray यांचे एकत्र फ्लेक्स उभे करण्यात आलेले आहेत. नेमका त्याचा अर्थ काय याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
ठाकरे बंधू एकत्रित येणार, राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आणि आज अनंत चतुर्दशी आहे, गणेश विसर्जन सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये Girgaon या परिसरामध्ये एक फ्लेक्स सगळ्यांचं लक्ष वेधते. एक इथे जे भक्तांसाठी वेगवेगळ्या सुविधा आहे, पण Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचा एकत्रित पोस्टर्स आहे आणि मी मराठी सामाजिक शैक्षणिक फाउंडेशनच्या वतीने ठाकरे ब्रँड स्वागत कक्ष करण्यात आलेला आहे. सगळ्या लोकांसाठी अशा स्वरूपाचं करण्यात आलेलं आहे. आणि मुळात एका बाजूला ठाकरे हे एकत्रित येणार का याची राजकीय वर्तुळात चर्चा असताना इथे आवर्जून गणेश भक्तांसाठी असा फ्लेक्स लावण्यात आला. हे सगळं लावण्यात आलं ते परेश तेलंग आपल्या बरोबर आहेत. नेमका या स्वागत कक्षाचा अर्थ काय काढायचा?
हे स्वागत कक्ष म्हणजे हा मराठी माणसाचा सण आहे, सर्वांचा आवडीचा सण आहे आणि ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे म्हणून सर्व मुंबईकरांनी, मराठी जनांनी या ठिकाणी सगळ्या साकडं घातलं आहे. आणि त्यानिमित्ताने ह्या ठिकाणी जे गणेश भक्त या ठिकाणी जातात, लालबाग, परळ, चेंबूरपासून लांब लांबून येतात, त्यांचं एक स्वागत कक्ष ठाकरे बंधूच्या वतीने म्हणून आम्ही या ठिकाणी लावलेलं आहे. या ठिकाणी आम्ही 10,000 वडापाव, 10,000 लाडू, पाणी आणि देवाला आम्ही सेवा करणार आहेत. तर लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि ईश्वरचरणी एकच प्रार्थना आहे की मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे बंधूचं सत्ता येऊ दे.
मराठी बंधूंच्या हेतूनी हे फ्लेक्स लावण्यात आलेलं आहे आणि ठाकरे एकत्रित येतील का नाही हे माहीत नाही, पण तुर्तास तरी फ्लेक्सवर हे दोन नेते एकत्रित येत आहेत आणि काही मराठी लोकांची सुद्धा इच्छा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.